Hi hello friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणी, तर जन्माष्टमीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जरा लेट झालेला आहे कारण एडिटिंग करायला याला मला थोडं जमत नव्हतं. आमच्या घरी आम आम पाहुणे पण आलेले होते आणि वेदांशीमुळे मला व्हिडिओ करायला पण जमत नाही आणि माझी तब्येत पण थोडी ठीक नाही आहे, तर सध्या व्हिडिओ रेग्युलर काही येत नाही आहे. तर इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येत जातील असं तर मी सांगते व्हिडिओमध्ये, पण ते पुढचं पुढे बघतच आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर जन्माष्टमीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी मिस्टरांची ड्युटी होती, तर त्यांच्यासाठी सकाळी बटाट्याची चटणी केली होती आणि आमच्यासाठी म्हणजे स सोबतच स्वयंपाक केला होता. आमच्या घरी पाहुणे येणार होते त्या दिवशी, तर माझा, आईचा आणि मिस्टरांचा. तर बटाट्याची चटणी आणि पोळ्या आम्ही सकाळीच करून ठेवल्या होत्या, कारण त्यांची ड्युटी असते, ते घरातून साडेसहाला वगैरे निघतात. मग इथे पहिले आता कणिक वगैरे मळून आता पोळ्या टाकून घेते, एकीकडे भाजी टाकून दिलेली आहे. पहिले तर त्यांना चहा वगैरे देऊन दिला, मग म्हटलं चला त्यांना ड्युटीला पण निघायचं आहे. मग नंतर कसं आपल्याला बाकीचे कामं पण करावे लागतात. आणि जस जन्माष्टमीच्या दिवशीचा पण प्रोग्राम होता, पण आम्ही रात्री सेलिब्रेट केली. आणि सकाळी आमच्या घरी आमच्या मावशी पण येणार होत्या, त्यांच्या रिलेटिव्हमध्ये कोणी वारलं म्हणून त्या येणार होत्या, तर त्या कल्याणहून येणार होत्या. तर मग थोडी धावपळच होती त्या दिवशी, तर स्वयंपाक वगैरे सगळा वे करून घेतला. मग नंतर हे भांडे जे होते ते घासून घेतले. वेदांशीला थोडं झोपवलं होतं, कारण ती थोडी लवकर उठलेली होती ना, तर खूप चिडचिड करत होती. म्हटलं चला पहिले हिला थोडं झोपवू, मग आपण आपले कामं करू. तर ती अर्धा तास पण जरी झोपली तरी माझे कामं बऱ्यापैकी होऊन जातात. तर इथे आता हे भांडे वगैरे घासून घेते, गॅसओटा वगैरे आवरून घेतलेला आहे मैत्रिणींनो सकाळी. मग नंतर परत दुपारून पण स्वयंपाक करायचा होता, कारण मावशी आणि काका आल्यामुळे. तर पटक्यात इथे पहिले भांडे वगैरे सगळे स्वच्छ आवरून घेतले मैत्रिणींनो. तर आधी व्हिडिओ रेग्युलर यायचे, पण आता काही येत नाही आहे. माझी तब्येत पण थोडी ठीक नाही आहे, बरंच वाटत नाही आहे, म्हणून काही रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही. थोडा आळस पण आहे. तरी तुम्ही बघू शकता वेदू इथे झोपलेले आहे. तर म्हटलं चला हिला झोपून देऊ आणि मग नंतर आपण आपले कामं करूया म्हटलं. तर मग रात्रीचे भांडे घासलेलेच होते, म्हटलं चला पहिले ते लावून देते. भांडे लावून झाल्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले. मग तिथून आल्यानंतर म्हटलं चला झाडू वगैरे मारून घेऊ, झाडू वगैरे लावून घेतला. मग नंतर परत मावशी आल्या आमच्या, मग त्यांना परत लगेच निघायचं होतं, त्यांच्या रिलेटिव्हमध्ये कोणी वारलं होतं तर. तर मग आमच्या आई पण जाणार होत्या. मग नंतर ते तिघंजण आले. मग नंतर परत स्वयंपाक करावा लागला मावशींचा आणि काकांचा. मग आम्ही नंतर सोबतच सगळे जेवायला बसलो.
तर आता इथे घर वगैरे मा झाडून घेते, पोचा वगैरे मारून घेते. एवढं काही जास्त शूट करत नाही मैत्रिणींनो, कारण तब्येतच ठीक नसल्यामुळे काही इच्छा पण होत नाही. तर हे सगळे पटापट कामं केले. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो, आम्ही जन्माष्ट्मी कशी सेलिब्रेट केली, आम्ही बाळकृष्ण नैवेद्याला काय दिलं हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. माझे सगळे कामं वगैरे आवरून झालेले होते. तर मग नंतर स्वयंपाक केला, मटकीची भाजी आणि पोळ्या. तर आईंनीच केला तो स्वयंपाक, मला विद्युत त्रास देत होती म्हणून माझं काही तिथपर्यंत पोहोचायची वेळ आली नाही. तर मग स्वयंपाक वगैरे करून आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. मग परत गॅस ओटा क्लीन करावा लागला मैत्रिणींनो. मग नंतर जन्माष्ट्मी सेलिब्रेशन पण करायचं होतं रात्री. तर मावशी रात्रभर राहून गेला, काका चालले गेले होते. तर मावशींना थोडं जळगावमध्ये काम होतं, शॉपिंग वगैरे पण करायची होती. तर असे दुपारून सगळे कामं आवरून झाले. तर या आहेत आमच्या मावशी मैत्रिणींनो. तर मग रात्री परत आईंनी स्वयंपाक केला. तर आम्हाला करायचे होत्या गोडदशम्या आणि दही बाळकृष्णाच्या नैवेद्यासाठी. तर बाळकृष्णाला जन्माष्टमी दिवशी गुळाच्या दशम्या आणि दहीचा नैवेद्य खूप महत्त्वाचा मानला जातो मैत्रिणींनो. तर मग आमच्या शेजारी मानभाव पंथ असा धर्म स्वीकारलेला आहे त्यांनी. तर त्या मावशी राहत होत्या, तर त्यांच्या घरी थोडा छोटासा कार्यक्रम होता. तर म्हटलं चला दर्शन वगैरे घेऊन येऊ. तर आम्ही मी आई आणि वेदू आम्ही दर्शनाला गेले होते मैत्रिणींनो. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं, खूप छान असं त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं होतं. तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर मग नंतर घरी आले मैत्रिणींनो आम्ही. तर मग घरी आल्यानंतर बाळकृष्णाला स्वच्छ पंचामृताने दहीने आंघोळ वगैरे घातली. मग नंतर नवीन ड्रेस वगैरे घातला, छान असं आम्ही पण छोटंसं सेलिब्रेशन केलं. मग नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे म्हटली. मग हा मा म्हणजे मी लग्न झालं तेव्हा हा बाळकृष्ण आणलेला होता. तर आमच्या आईंचं पण आहे. तर मग सगळं व्यवस्थित पूजा वगैरे झाल्यानंतर बाळकृष्णाला पाळण्यामध्ये टाकलं, त्याला झोका वगैरे दिला, पाळणा वगैरे हलवला. तर अशी छोटंसं सेलिब्रेशन होतं मैत्रिणींनो. तर तुम्हाला हे सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर असा छोटाच व्हिडिओ बनवला मैत्रिणींनो आज. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर कधीही जन्माष्टमीच्या दिवशी गुळाच्या दशम्या आणि दहीचं नैवेद्य आवर्जून दाखवायचं मैत्रिणींनो, खूप चांगलं असतं बाळकृष्णाला. तर आमच्या बाळकृष्ण पण तुम्हाला कसं वाटलं हे पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग मैत्रिणींनो आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friend, Shri Swami Samarth.